नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्याच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या मनात घर करणारी अभिनेत्री प्रिया मराठे आता या जगात नाही. गेल्या काही काळापासून प्रिया मराठे कर्करोगाने त्रस्त होती. अखेर या जीवघेण्या आजाराशी तिची झुंज अपयशी ठरली आणि 31 ऑगस्ट रोजी तिचं निधन झालं. प्रिया केवळ 38 वर्षाची होती. तिच्या निधनाची बातमी कळताच संपूर्ण कलाविश्वावर शोककळा पसरली. अशातच यंदाच्या झी मराठीच्या पुरस्कार सोहळ्यातील एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये पुरस्कार सोहळ्याच्या मंचावर प्रिया मराठेचा सहकलाकार मित्र अभिजीत खांडेकर आणि मृण्मयी देशपांडेने प्रियाच्या आठवणी शेअर करत अनोख्या पद्धतीने या नायिकेला आदरांजली वाहिली. या दरम्यान पुरस्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावले. दरम्यान या व्हिडिओमध्ये अभिजीत खांडेकर म्हणाला, आजचा हा सोहळा स्वप्नांचा आहे. सगळी स्वप्न सजतायत, रंगतायत, पुरस्कार जाहीर होतायत. याच निष्ठेने एका हरहुन्नरी अभिनेत्रीने आपली प्रत्येक भूमिका जिवंत केली, मग ती नायिका असो किंवा खलनायिका. याच दरम्यान व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय की अभिजीतला प्रिया मराठेबद्दल बोलताना अश्रू अनावर होतात आणि तो मध्येच थांबतो. त्यानंतर पुढे मृण्मयी देशपांडे म्हणते, पडद्यावरच्या भूमिका रंगवत ती खऱ्या आयुष्यातील जवळची मैत्रीण झाली, आदर्श मुलगी आणि सदैव साथ देणारी बायको सुद्धा झाली. मी एवढंच सांगेल, प्रिया आजही आहे, आपल्या स्मृतीत आहे, तिच्या कलाकृतींमध्ये आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये आहे. त्यानंतर या पुरस्कार सोहळ्यातील प्रत्येकाकडून अभिनेत्रीला श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.